त्यांनी यावेळी दिली. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी प्रधानमंत्री आवास योजना–शहरी अंतर्गत आतापर्यंत 1 कोटी 64 लाखांहून अधिक घरांना मंजुरी देण्यात आली आहे. सबका साथ, सबका विकास या मंत्रानुसार या योजनेचा मोठा लाभ अल्पसंख्याक, अनुसूचित जाती जमाती आणि महिलांना मिळाल्याची माहिती केंद्र सरकारनं आज लोकसभेत दिली. गृहनिर्माण आणि शहरी विकास राज्यमंत्री तोखन साहू यांनी प्रश्नोत्तराच्या तासात या योजनेच्या प्रगतीचा आढावा सादर केला. मंजूर घरांपैकी 98 लाखांहून अधिक घरांचं काम पूर्ण झालं आहे. ती लाभार्थ्यांना सुपूर्द केली आहेत. केंद्र सरकारनं आतापर्यंत सुमारे 2 लाख कोटी रुपयांचं अर्थसहाय्य या योजनेसाठी वितरित केलं आहे. याचा 1 कोटींहून अधिक नागरिकांनी प्रत्यक्ष लाभ घेतला आहे, अशी माहिती त्यांनी दिली. योजनेमध्ये सामाजिक समावेशकतेवर भर दिला असून 22 लाख घरं अल्पसंख्याक समुदायाला, 24 लाख घरं अनुसूचित जाती आणि जमातींना, तर 42 लाख घरं इतर मागासवर्ग समुदायाला मंजूर केली आहेत. महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीनं 90 लाख मंजूर केलेली घरं महिलांच्या नावे असल्याचंही त्यांनी नमूद केलं. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावाच्या चर्चेसाठी 18 तास राखून ठेवण्यात आले आहेत. 2, 3 आणि 4 फेब्रुवारीला ही चर्चा होणार असून पंतप्रधान 4 फेब्रुवारीला या चर्चेला उत्तर देतील. लोकसभेच्या कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. 1 फेब्रुवारीला केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन सकाळी 11 वाजता देशाचा अर्थसंकल्प सादर करतील. त्यानंतर 5, 9, 10 आणि 11 हे 4 दिवस अर्थसंकल्पावर चर्चा केली जाईल. त्याला अर्थमंत्री 11 फेब्रुवारीला उत्तर देण्याची अपेक्षा आहे. विद्यापीठ अनुदान आयोग UG.